समाजकार्य NEWS YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
जांभळी ग्रामपंचायत समोर कॉम्रेड नारायण गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली विविध मागण्यांसाठी लक्षणीय उपोषण. जांभळी तालुका शिरोळ येथील जांभळी ग्रामपंचायत कारभारामुळे त्रस्त झालेल्या कॉम्रेड नारायण गायकवाड यांनी एक दिवसीय लक्षणीय उपोषणाच्या हत्यार उपसले. जांभळी ग्रामीण भागातील माळभाग नागरिकांच्या होत असलेल्या गैरसोयीबद्दल ग्रामपंचायतीच्या विरोधात ग्रामपंचायत समोर उपोषण सुरू ठेवले असून पिण्याचे पाणी स्वच्छ मिळावे, मळ्या भागातील जाणारे रस्त्यावरील स्ट्रीट लाईट बसवावी, टाकवडे रस्त्यावरील स्ट्रीट लाईट चालू करावी, जांभळी येथील प्रॅक्टिस करणाऱ्या डॉक्टर यांनी आकारत असलेल्या फी कमी करण्यात यावी, सार्वजनिक मराठा मंडळाचे काम का रखडल्याची, ग्रामपंचायतीचे दुकान गाळे का बंद ठेवले याचा लेखी खुलासा करावा अशा मागण्या लावून धरल्या. यावेळी जांभळी ग्रामपंचायतीच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. आमच्या मागण्या मान्य करा नाहीतर खुर्च्या खाली करा अशा घोषणा देण्यात आल्या. कॉम्रेड नारायण गायकवाड यांच्या उपोषणामुळे जांभळी गावच्या नेतृत्वावर नागरिकांची तीव्र नाराजी दिसून येत होती. यावेळी कॉम्रेड नारायण गायकवाड, कॉम्रेड बसगोडा पाटील, कॉम्रेड विष्णू भोसले यांनी मागण्यांसाठी सरपंच सौ अरुणा कोळी यांना धारेवर धरले. यावेळी कॉम्रेड नारायण गायकवाड, बसगोडा पाटील, विष्णू भोसले, अशोक कोळी, कृष्णात कांबळे, इसाक सुतार त्यांच्यातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या उपोषणात शिवसेनेचे राजगोंडा पाटील, कुलदीप पाटील, सामाजिक कार्यकर्ते दिलीप उर्फ पिंटू पाटील, भानुदास मोरे यांनी पाठिंबा दिला. समाजकार्य NEWSसाठी जांभळीहून.
आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
हमसे जो टकराएगा मिट्टी से मिल जाएगा. हम
खेदजनक बाब आहे. बसायच्या अगोदरच थांबवायला पाहिजे. त्यांची काय समस्या ही जाणून घ्यायला पाहिजे, कारण प्रत्येक गावकऱ्यांची एक समस्या असते, ती ग्रामपंचायत येथे मिटवण्यासाठी आपण ग्रामपंचायत निवडून आलोय, ते समजून घेऊन काम करायला लागते. आता हे थांबवायला पाहिजे होतं, बसायला नको पाहिजे होतं. मी ग्रामसेवकांना पण फोन केलो, सरपंच मॅडमच्या मिस्टरांना पण फोन केलो, पण ते आता इथं नाहीत.
कार्यकर्ते, अध्यक्ष बापू या उपोषणाला बसले. ते खरोखर एक बसायचं म्हणजे उपोषणाला बसायची काय गरजच नव्हती. म्हणजे एवढी त्यांची कामं काही एवढी मोठी बी नाहीत किंवा एक किरकोळ कामं आहेत ती करायला पंचायतीनं खरोखर मनावर घ्यायला पाहिजे होती. आता 15 विकासमधनं जवळजवळ वर्षाला 30 ते 35 लाख रुपये फंड येतो. तो फंड आता 3-4 वर्ष झाली म्हणजे 1 कोटी 20 लाख रुपये पंचायतला जमा झाले. 1 कोटी 20 लाख रुपये तुमचं कामच दिसणार काय, मग गावात काय करायला तर काही पंचायतला बी विचार करायला पाहिजे. आणि काय ह्या उपोषणाला आमचा पाठिंबा राहील. आमदार साहेबांचा तर काय आता फंड येतोय आता दिल्या जवळजवळ त्यांनी फंड दिल्यात आणि फंड परत बी गेलाय त्यांचा.
आमचा
लाल बावटा कम्युनिस्ट पक्षाने जो ग्रामपंचायतचा जाहीर निषेध करण्यासाठी जे उपोषणाला बसले त्यांना प्रथम मी एक सामाजिक ह्या कार्यकर्त्या नात्यानं प्रथम मी त्यांना जाहीर पाठिंबा देतो. आणि कॉम्रेड जे काम करत असतात ते गोरगरीब सामान्य लोकांसाठी काम करत असतात आणि त्यांचं वैयक्तिक काय बाबा त्यांच्या घरचाच प्रश्न आहे किंवा त्यांच्या घरात चावीला पाणी पाहिजे असं काही नाही आहे. गावच्या विकासासाठी त्यांनी मागणी करत असतात आणि ग्रामपंचायतमध्ये बिनविरोध करायसाठी फिरणे वेगळ्या पद्धतीने लावतात आणि निवडणूक झाल्यानंतर तो अमुक गटाचा अमुक ह्याचा अशा पद्धतीनं वागणूक देऊन गावामध्ये काम कुठल्याही पद्धतीचं होत नाही. आणि ज्यांनी गावचा कारभार बघतात किंवा बिनविरोध करण्यासाठी त्यांनी प्रयत्न करतात त्यांनी ह्यात लक्ष घालून गाव एक चांगल्या पद्धतीनं चांगल्या.